नाव काय तुझं?
स्वराज जगदाळे.
कोणता किल्ला बनवला?
राजगड भारताच्या महाराष्ट्र राज्यातील व पुणे शहराच्या वायव्येला पुणे शहरापासून 48 किलोमीटर असा हा किल्ला आहे व भोर गावा शहराच्या व भोर गावाच्या 24 किलोमीटर अंतरापासून हा किल्ला आहे. ह्या किल्ल्याच्या चारी बाजूने चार नद्या आहेत. नीरा, कानंदी, गुळकांदी व गुंजनवनी. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली राजधानी होती. या किल्ल्यापासून 13 ते 16 किलोमीटरच्या अंतरावर तोरणा किल्ला आहे. तर शिवाजी महाराजांनी सर्वात पहिले तोरणा किल्ला जिंकला व नंतर हा तोरणा किल्ला म्हणजेच मुरुमदेवीचा डोंगर, हा डोंगर इसवी सन पहिल्या शतकात गौतमीपुत्र सातकर्णी यांनी हा डोंगर या मुरुमदेवीच्या डोंगराला असा काय ते किल्ल्याचा आकार दिला. नंतर 1645ला छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेतला. तोरणा किल्ल्याचं बालेकिल्ला आकाराने छोटा असल्याने व राजगडाचा आकाराने मोठा असल्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी व चार नद्याच्या सुरक्षिते असल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिली राजधानी हा ठेवली. 666ला राजगडावरून आग्र्याहून निसटून राजगडवर आले. हिरोजी इंदुलकरांनी 14 वर्ष त्या रायगड किल्ला बांधायला घेतला. राजगडची बालेकिल्ला एवढा असा उंच आहे की याची समुद्रसपाटीपासून उंची 1694 आहे.